नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळीचा फराळ असो किंवा मग मधल्या वेळेत कधी काही खमंग आणि कुरकुरीत असं काही खावंसं वाटलं तर चकली ही जवळपास सर्वांनाच खायला आवडते. पण बऱ्याच जणांना चकली बनवायची भीती वाटते किंवा मग चकली बनवणं फारच कठीण आहे असं वाटतं. पण आज मी तुम्हाला खूप जास्त खुसखुशीत, कुरकुरीत, काटेरी, कमी तेलकट आणि खूप जास्त पौष्टिक चकली कशी बनवायची ते दाखवणार आहे. अशी ही हलकी फुलकी काटेरी आणि खमंग चकली तुम्ही एकदाच बनवून ठेवली तर अगदी महिनाभर खाऊ शकाल. चकली संपेपर्यंत नरम पडू नये, तेलात तळताना विरघळू नये, तसेच सोऱ्यातून चकली पाडताना तुटू नये, चकली कमी तेलकट व्हावी त्यासाठी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. चकली बनवण्याची फारच सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी हा एक थोडासा मोठ्या आकाराचा बाउल घेतलाय. आता ह्याच्यामध्ये मी हा कॉटनचा रुमाल अशा पद्धतीने पसरून ठेवणार आहे. तुम्ही असा कुठलाही कॉटनचा रुमाल किंवा मग कॉटनचा कपडा घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी हे एक कप गव्हाचं पीठ घालणार आहे. चकलीसाठी गहू भाजून दळून आणायची अजिबात गरज नाहीये. आपल्या रोजच्या वापरामध्ये आपण जे चपाती बनवण्यासाठी नॉर्मल गव्हाचं पीठ वापरतो तेच घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी हे पाव कप म्हणजेच वन फोर्थ कप तांदळाचं पीठ घालणार आहे. ह्याच्याने चकली फारच जास्त कुरकुरीत व्हायला मदत होते. बस हलक्या हाताने ही दोन्ही पीठं अशी मिक्स करायची आहे. ही पीठं आपण वाफवणार आहोत. ही पीठं का वाफवून घ्यायची त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. तर ही जी पीठं असतात ती गुणधर्माने चिकट असतात, पण ह्यांना वाफवून घेतल्यानंतर त्यांचा गुणधर्म बऱ्यापैकी कमी होतो. पिठाला हलकेपणा येतो आणि त्यामुळे चकली छान हलकी फुलकी आणि खुसखुशीत बनून तयार होते. ही दोन्ही पीठं अशी हलकीशी मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्या रुमालाला हे पहा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचंय. रुमालाला घट्ट गाठ बांधायची काहीच आवश्यकता नाहीये, नंतर मग ती गाठ सोडायला आपल्याला कठीण जातं. तर अशा पद्धतीने रुमालाला बस असं फोल्ड करून घ्यायचंय. आता ज्या भांड्यामध्ये तुम्ही पीठ वाफवायला ठेवणार असाल त्या भांड्यामध्ये असा एखादा उंच स्टँड ठेवायचा आहे आणि भांड्यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी घालायचंय. यानंतर आता भांड्यामध्ये ठेवलेल्या स्टँडवर असा हा पिठाचा बाउल ठेवायचा आहे. आता हे पीठ आपण ह्या पॅनवर घट्ट झाकण ठेवून फुल फ्लेमवर पंधरा मिनिट वाफवणार आहोत. तर ह्या ठिकाणी मला ह्याला वाफवायला ठेवून बरोबर पंधरा मिनिट होऊन गेले. पॅनचं झाकण काढून आता ह्याच्यातला बाउल मी बाहेर काढून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मी हा बाउल पॅनमधून काढून घेतल्यानंतर थंड होऊ दिलाय. आता ह्या रुमालामध्ये वाफवायला ठेवलेलं पीठ आपण ह्या रुमालामधून बाहेर काढून घेणार आहोत. तर हे पहा, ह्याचा इथे घट्ट गोळा तयार झालाय. हा वाफवलेला पिठाचा गोळा अगदीच कडक नसतो, हाताने ह्याचे सहज तुकडे होतात. हे पहा, ह्याचे हाताने अगदी सहज तुकडे होतात. जमेल तेवढे ह्याचे असे हाताने अगोदर बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे.
असं हे पीठ वाफवून घेतलं की पिठाला छान हलकेपणा येतो, पीठ छान भुसभुशीत होतं आणि त्यामुळे चकलीसुद्धा छान हलकी फुलकी आणि कुरकुरीत होते. आणि शिवाय चकलीचा डब्बा उघडा राहिला तरी चकली हवेने नरम नाही पडत. आता ह्याचं छान एकसारखं पीठ तयार करण्यासाठी मी ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहे. तुम्ही ह्याला हातानेच एखाद्या चाळणीमध्ये घालून सुद्धा बारीक करू शकता, पण त्याला तुमचा जास्त वेळ वाया जाईल. तर असं ह्याला मिक्सरच्या भांड्यात घालून फिरून घ्यायचंय. पीठ मिक्सरला फिरून घेतल्यानंतर आता ह्याला मी चाळणीने चाळून घेणार आहे. याच्याने जर ह्याच्यामध्ये कदाचित काही पिठाच्या गुठळ्या वगैरे राहिल्या असतील तर त्या निघून जातील. तर हे पहा, चाळणीमध्ये आता फक्त गव्हाचा कोंडा शिल्लक राहिलाय आणि ताटातलं सगळं पीठ अगदी सुटसुटीत आणि एकसारखं झालंय. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला अर्धा चमचा कुटलेलं जिरं घालणार आहे. जिरं असं खलबत्त्यात हलकसं कुटून घेतलं की ह्याचा फ्लेवर चकलीला फारच छान येतो. आता ह्यासोबतच मी ह्याच्यामध्ये एक चमचा धनेपूड घालणार आहे. यानंतर पाव चमचा ओवा मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. ओव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वाढवून घेतलं तरी चालेल. अर्धा चमचा ओवा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता ह्याच्यामध्ये मी दीड चमचा सफेद तीळ घालणार आहे. ह्याच्यामध्ये सफेद तीळ अति जास्त घालायचे नाहीये, त्याच्याने चकली पाडताना चकलीची तार तुटण्याचे जास्तीत जास्त चान्सेस राहतात. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि चवीप्रमाणे पाऊण चमचा लाल तिखट मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तिखटाचं प्रमाण तसं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, पण जर तिखटाचं प्रमाण अति जास्त झालं तर चकली खाताना त्याच्याने ठसका लागू शकतो, त्यामुळे तिखटाचं प्रमाण हे थोडंसं बेतानेच घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालणार आहे. मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात शेवटी अगदी फक्त एक चमचा तेल घालणार आहे. पोहे खायच्या चमच्याने अगदी फक्त एक चमचा तेल मी ह्याच्यामध्ये घातलंय. तेल गरम न करताच नॉर्मल तेल ह्याच्यामध्ये घालायचंय, त्याच्याने सुद्धा चकली छान खुसखुशीत होते. ह्याच्यासाठी तेल अगदीच कडकडीत गरम करायची काहीच आवश्यकता नाहीये. आपण पीठ छान वाफवून घेतलंय तेव्हा पिठाला छान हलकेपणा आलाय, त्यामुळे आपली चकली छान खुसखुशीत बनून तयार होणार आहे, त्यात तर काही शंकाच नाहीये. असे हे सर्व जिन्नस छानपैकी मिक्स करून घेतले की आता ह्याला मी ह्या कोमट पाण्याने मळून घेणार आहे. बोटाला सहन होईल इतपत पाणी कोमट करून घ्यायचंय आणि कोमट पाण्याने हे चकलीचं पीठ मळायचंय, त्याच्याने हे चकलीचं पीठ छान फुलून येतं. याच्यामध्ये आपण थोडंसं तांदळाचं पीठ घातलंय, तर त्यासाठी चकलीचं पीठ हे हलकसं सैल भिजून घ्यायचंय, त्याच्याने पीठ मळल्यानंतर त्याला लगेचच घट्टपणा नाही येणार. तर हे पहा, ह्याचा मी असा छान सॉफ्ट उंडा ह्या ठिकाणी मळून घेतलाय. हा उंडा मळून घ्यायला मला बरोबर पाऊण ग्लास पाणी लागलंय. आता हा मळलेला उंडा मी सोऱ्यामध्ये भरून घेणार आहे. सोऱ्याला चकलीची प्लेट लावून सोऱ्याच्या आतल्या बाजूला मी ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून घेतलंय. सोऱ्यामध्ये बसेल तेवढा उंडा मी असा या सोऱ्यामध्ये भरून घेतलाय.
बस तर आता सोऱ्याचं झाकण लावून आपण ह्याच्या लगेचच चकल्या बनवायला घेणार आहोत. चकलीचं पीठ भिजत ठेवायची आवश्यकता नाहीये. उंडा मळून घेतला की लगेचच त्याच्या चकल्या तयार करून घ्यायच्या आहे. बऱ्याच जणांना चकली उचलून तेलात टाकायला कठीण जातं, त्यासाठी अशा डिश पालथ्या घालून त्यावर चकल्या पाडायच्या आहे. त्याच्याने आपल्याला चकल्या डिशवरून सहज काढून तेलात तळायला टाकता येतात. अजून एक गोष्ट मला तुम्हाला ह्या ठिकाणी सांगायची आहे, चकलीचं पीठ हे अगदीच घट्ट भिजवायचं नाहीये, त्याच्याने चकलीची तार तुटते. तर चकलीचं पीठ हे छान सॉफ्ट मळून घ्यायचंय, म्हणजे ह्याची तार अशी तुटत नाही आणि ह्याच्या चकल्या अगदी फटाफट तयार करता येतात. चकलीचं जे शेवटचं टोक असतं त्याला बाजूच्या घेराला हलक्या हाताने चिटकून द्यायचंय, म्हणजे चकली तळताना तिचा आकार बिघडत नाही. चकलीची सुरुवात करताना चकलीचा जो सर्वात अगोदरचा घेर आहे तो अगदी छोटासा ठेवायचा आहे, म्हणजे चकली तळून दिसायला अगदी छान दिसते. माझी आई म्हणायची चकलीचा आतला घेर हा अगदी छोटासा ठेवावा, त्याच्याने चकली तळून जास्त तेलकट नाही होत आणि चकली दिसायला सुद्धा फारच छान दिसते. तर अशा काही चकल्या तयार करून घेतल्यानंतर ह्यांना ह्या डिशवरून हे पहा असं हातावर घ्यायचंय आणि एक एक करून अलगद तेलामध्ये तळायला सोडायचंय. चकल्या तेलात तळताना सुद्धा काही टिप्स फॉलो करायच्या आहे. तर चकली तेलात तळायला घालण्या अगोदर तेल हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय आणि मगच चकली तेलात तळायला सोडायची आहे. तुम्ही जर चकल्या हलक्या गरम झालेल्या तेलामध्ये तळायला घातल्या तर चकल्या तेलात विरघळतील आणि जास्त तेलकट होतील. तेव्हा चकल्या अगदी कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये तळायला सोडायच्या आहे आणि सुरुवातीचे एक ते दोन मिनिट ह्यांना फुल फ्लेमवर तळून घ्यायचंय. दोन मिनिटांनंतर लो टू मीडियम फ्लेमवर चकल्या तळून घ्यायच्या आहे, म्हणजे चकल्या तळून छान कुरकुरीत होतील. चकलीचं मिश्रण जास्तच ओलसर असताना ह्यांना पलटवायचा प्रयत्न करायचा नाहीये, कारण झाऱ्याच्या टोकाने सुद्धा चकली तुटू शकते. हलकासा चकलीला कडकपणा आला की मग ह्यांना अलगद पलटी करायचंय. लो टू मीडियम फ्लेमवर ह्यांना झाऱ्याने उलट सुलट करून छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. तसं तर कुठल्याही प्रकारची चकली बनवणं तसं काहीच कठीण नाहीये. प्रत्येक सामग्रीचं योग्य प्रमाण घेतलं आणि काही टिप्स फॉलो केल्या तर चकल्या ह्या अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. सुरुवातीला चकली तेलात तळायला घातल्यानंतर तुम्हाला तेलाला अति जास्त बुडबुडे आल्यासारखं दिसलं असेल, पण आता तुम्ही ते पाहू शकता तेलाला बुडबुडे येणं अगदीच कमी झालंय आणि झाऱ्याला ही चकली पूर्णपणे कडक लागायला लागलीये. बस अशा वेळेस आता आपण ह्या चकल्या ह्या तेलामधून काढून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपल्या ह्या चकल्या ह्या ठिकाणी फारच छान अशा खुसखुशीत तळून झाल्या आहे आणि ह्यांना तळून रंग देखील बघा काय छान आलाय. चकल्या तेलामधून काढल्यानंतर ह्यांना एखाद्या चाळणीमध्ये किंवा मग खोलगट झाऱ्यामध्ये निथळायला ठेवायचंय, म्हणजे चकल्यांमधलं तेल पूर्णपणे निथळून जातं आणि चकल्या त्यामुळे जास्त तेलकट नाही राहत. चकलीची दुसरी बॅच तेलात तळेपर्यंत पहिली बॅच झाऱ्यामध्ये निथळत ठेवायची आहे. ही ट्रिक फॉलो केली तर चकल्या अजिबात तेलकट नाही राहणार.
तर सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर तुमच्या चकल्या ह्या अगदी परफेक्ट बनवून तयार होतील. चकल्या छान कुरकुरीत, कमी तेलकट आणि खमंग बनवून तयार होतील. तर हे पहा, इथे आपल्या ह्या चकल्या ह्या ठिकाणी छान काटेरी, कुरकुरीत, खमंग आणि कमी तेलकट बनवून तयार झाल्या आहे. अगदी सोप्या पद्धतीने सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही अशा गव्हाच्या पिठाच्या चकल्या अगदी परफेक्ट तयार करू शकाल. अगदी पहिल्या प्रयत्नातच तुम्ही ह्या अशा कुरकुरीत चकल्या अगदी सहज तयार करू शकाल. तासन तास जास्त मेहनत न घेता तुम्ही अशा ह्या चकल्या अगदी झटपट आणि अचूक तयार करू शकाल. तर आता दिवाळीचं फराळ असो किंवा मग मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्हाला चकल्या बनवायच्या असतील तर तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे अशा कमी तेलकट, काटेरी, कुरकुरीत, हलक्या फुलक्या आणि खमंग अशा गव्हाच्या पिठाच्या चकल्या एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.